लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. उद्या प्रदोष व शिवरात्रीनिमित्त येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात महापूजा व प्रसादाचे तसेच आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उद्या शुक्रवार रोजी प्रदोष व शिवरात्री कार्यक्रमानिमित्त सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती होणार आहे. महाआरती झाल्यानंतर यावेळी आलेल्या शिवभक्तांना भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार असून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष, बेलपत्र देखील वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन दुपारी 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करण्यात आले असून सर्व शिवभक्तांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व भक्तगणांना आवाहन करण्यात येते की 19 तारखेला प्रदोष व शिवरात्र निमित्त मृत्युंजय मंदिर ST स्टँडजवळ आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी शिवभक्तांनी याचा फायदा घेण्यात यावा. त्या कॅम्पमध्ये डोळ्याची तपासणी होणार आहे, आरोग्याची तपासणी होणार आहे, शुगर, BP या सर्व प्रकारच्या टेस्ट मोफत करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या संधीचा फायदा घ्यावा असं मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.